सस्नेह जय जिजाऊ सर्वांना. मी सौ वर्षा खटके पाटील, चिपळूण. आज मी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस याविषयी थोडक्यात बोलणार आहे. आपला महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा आहे, लोकशाहीचा आहे. इथे प्रत्येक नागरिकाला आपलं मतदान करण्याचा अधिकार आहे. आज दोन डिसेंबरला ह्या निवडणुकीचा मतदानाचा दिवस आहे. आता सर्वत्र सर्वच पक्षातून धमाकेदार प्रचार सुरू आहे. सगळीकडे निस्ता आश्वासनाचा म्हणा, सर्वच गोष्टींचा निस्ता हाहाकार सुरू आहे. क कदाचित असं कुठेतरी वाटलं म्हणून थोडंसं व्यक्त होण्याचा विचार केला की नागरिकांना त्यांचा अधिकार आहे वोट देण्याचा, परंतु कुठेतरी अशा काही गोष्टी कानावर येतात, त्यामुळे मन सुन्न होण्यासारखं वाटतं. पण आजकाल जनरेशन बदलतं आहे, वातावरण बदलतं आहे, लोकांचे विचार बदलत आहेत. काही लोकांना कदाचित ह्या अशा गोष्टी पटतही असतील, आवडतही असतील, त्यामुळे काही शांत असतील. मी सगळेच नाही म्हणत, काही जणं बोलतात, व्यक्त होतात, पण काही जणं सोडून देतात. आज आज आत्ताचं हे निवडणुकीचं जे वातावरण बघता, हे आताचे जे सरकार आहे, चालूचं सरकार आहेत, त्यांच्यामध्ये काही गोष्टी घडतात ज्या कानावर येतात, ते बरोबर चांगल्या गोष्टी येण्यापेक्षा मतदारांना कुठेतरी विकत घेतात की की त्यांना बुचकळ्यात टाकण्या टाकल्यासारखं वाटतं किंवा काहीतरी एक चुकीचं वाटतं की चार पैसे देऊन तुम्ही वोटिंग करा, निवडून आम्हाला निवडून आणून द्या, आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू. आज कित्येक वर्ष निवडणुका होत आहेत, आज बऱ्याच निवडणुका होतात, निवडून येतात, बऱ्याच गोष्टी होतात. आजपर्यंत कुठली कामं झाली नाही झाली किंवा झाली असेल थोडेफार नाही झाली, असा जो विकास आहे तो तो महाराष्ट्राचा नाही, कुणा कुणा गल्लीतला नाही, कुठलाच नाही. विकास हा कधी कुठला दिसलाच नाही. आज सर्वसामान्य हा सर्वसामान्यच आहे, तो गरीबच आहे, तो प्रत्येक गोष्टीसाठी झटत आहे, काबड कष्ट करत आहे, त्याला कष्ट करावंच लागतं आहे. आज शेतकरी वर्ग आहे तोही कष्ट करतो. प्रत्येक प्रत्येक नागरिकाला इथे त्रासाचं जीवन जगावं लागतं आहे. पण हे हे जे पक्षांतर असते किंवा पक्षातल्या काही गोष्टी असतात, हे राजकारण असतं, हे कुठेतरी नागरिकांना रुचतं आहे का, पचतं आहे का, हा एक प्रश्न पडतो. पण कुठेतरी चला आली निवडणूक, मतदान करूया, कोणीतरी पक्षाने येणे, चार पैसे देणे, असा हा प्रकार सुरू झालेला आहे. पण तो कितवत कितपत योग्य आहे? ठीक आहे, तुम्ही अशा गोष्टी करता, पण एक नागरिकांचा अधिकार आहे, तो वोटिंग वोटिंग करायचा आहे, तो त्यांना तुम्ही द्या. पण त्या बदल्यात तुम्हाला जे काय तुम्हाला त्या खुर्चीवर बसून तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या तुम्ही सातत्याने केल्या पाहिजेत, त्या पूर्ण सगळ्यांचे कामं तुम्ही नागरिकांची केली पाहिजेत. ह्या गोष्टी कुठंतरी विसरत जाऊन कुठे तर चार पैसे देऊन निवडून यायचं पाच वर्ष आणि स्वतःचा स्वतःचा विकास करायचा. महाराष्ट्राचा नाही ना देशाचा नाही ना कुणा व्यक्तीचा नाही, कुणाचा विकास हा दिसत नाही. फक्त त्या त्या पक्षातील त्या त्या लोकांचा विकास दिसतो आम्हा नागरिकांना. तरीही आम्ही गप्प असतो, आमच्या हातात काही नाही. एक एक होती गोष्ट मतदानाची, तीसुद्धा आता कुठेतरी विकत घेऊन त्याचंही रा राजकारण सुरू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आज प्रशासन आमच्या दारात येतं, उद्या आम्ही त्यांच्या दारात जातो. पाच पाच वर्ष आम्ही एका एका गोष्टीसाठी सतत त्यांच्याकडे जात असतो, पण आम्हाला आश्वासनाशिवाय आजपर्यंत काही मिळत नाही. काही एखादा दुसरा टक्का काही जणांनी कामं केली तर प्रत्येकाकडूनच काम होतं असं नाही आहे. हे हे चुकीचं तर आहेच, पण आज आता स समाज बघता, आत्ताचं वातावरण बघता माणसा माणसातही विचार एक राहिले नाही आहे, समाज एक राहिला नाही आहे. त्यामुळे कदाचित हे असं सरकारला ते सोपं जातं आहे या सर्व गोष्टी करण्यासाठी, पण हे कुठेतरी चुकीचं आहे वाटलं. आणि आत्ताचे जे चालू आहे वातावरण हे खराब वातावरण आहे. हे निवडणूक ही कशासाठी आहे, जनतेसाठी आहे की स्वतःसाठी आहे, हा मोठा पडलेला प्रश्न आहे आम्हाला सगळ्यांनाच पडतो आहे. आम्ही आमचं मी बोलतो, गप्प राहतो. निवडणुका होतात, पाच वर्षातून निवडून येतात, खुर्च्यावर बसतात, काय करतात त्यांनाच माहिती. आम आमच्या एकी तर आम्हाला काही काम दिसत नाही, पण कुठेतरी बदल झाला पाहिजे. प्रत्येक जनतेने याचा विचार केला पाहिजे की ही फक्त निवडणूक ही ते कुणासाठी होते, जनतेसाठी होते की कशासाठी होते, हा पूर्ण सरासरी विचार करून मतदान वोटिंग केलं पाहिजे. आणि हा आपला वोटिंगचा अधिकार आहे तोही कुठेतरी आपला कमी होत जाऊन कुठे तर लोकशाहीचं वातावरण हुकुमशाहीच्या व वातावरण वातावरणाकडे तर वळत नाही आहे ना, याचाही विचार सातत्याने केला पाहिजे नागरिकांनी, असं मला वाटतं. कारण राज राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण ह्यात अनेक गो गोष्टी आहेत. बऱ्याच गोष्टीत लोकांना आता राजकारणात जाण्याची आवड असते, बरेच जण जातात, निवडणुका होतात, सगळ्या गोष्टी होतात, फक्त जनतेचा विकास होत नाही, जनतेची कामं होत नाही, जनता ही त्याच जागेला राहते, फक्त काही ठराविकच पुढे निघून जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याचा लाभ सर्वांना जो काही तुम्हाला द्यायचं आहे ते सर्व नागरिकांना नियमाने द्या. असं तुम्ही त्यांना विकत घेऊन कुठे जर निवडणुका <laughs> लढून तुम्ही निवडून याल या अशावर अशा गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. आणि आजकाल बघता माणसांची मानसिकता ब जरी बदलत असली तर कुठेतरी आर्थिकदृष्ट्या आज प्रत्येक नागरिक कमजोर आहे, ते सरकार सरकारने सर्वांनी ओळखलं पाहिजे. कुठे तर तुम्ही चार पैसे देऊन त्यांना तुम्ही त्यांच्या बरं गोष्टी तुम्ही ही नाही सॉल्व नाही करू शकत, तर तुम्ही खरंच त्यांना योग्य ते मा योग्य त्या मार्गाने त्यांना कामावर घ्या, कामाला कामासाठी मदत करा, योजना आणा, त्यांच्यासाठी कामं करा. आज प्रत्येक नगरसेवक प्रत्येक भागातून काम मतदान मागायला येतात, पण त्याच वेळेस आत्ता मतदान मागतात, पण नंतर पाच वर्षानंतर आम्हाला त्यांना सतत सांगावं लागतं, आम्हाला तारखावर तारखा मिळतात पण काम काही होत नाही. ह्या गोष्टी कुठे तर थांबल्या पाहिजेत. जनतेसाठी तुम्ही राजकारणात जाताय तर जनतेसाठी काम करा.
एवढंच मी बोलेल. तसं बोलण्यासारखं राजकारणात खूप आहे. काही गोष्टी आपण स्पष्ट बोलू शकत नाही. आपल्याला अधिकार आहे, आपला महाराष्ट्र लोकशाहीचा आहे, पण आपण डायरेक्टली आपण असं बोलू शकत नाही. आपल्याला अनेक नियम निकष सरकार लावतो, त्यामुळं काही गोष्टी मनात असूनही आपण डायरेक्टली बोलू शकत नाही. त्यामुळे काही थोडक्यात मला व्यक्त व्हावं वाटलं, तसं मी झालेली आहे. अनेक गोष्टी आहेत. निवडणुका ह्या पाच वर्षांनी येतात आणि ज जर पाच वर्षाला निवडणुका होऊन त्याच्यामध्ये काय निष्पन्न होतं, तर प्रत्येकांचा त्यांचं त्यांच्या सुधारणा दिसतात, पण नागरिकांची सुधारणा दिसली पाहिजे. कुठेतरी काहीतरी वेगळा बदल झाला पाहिजे. आजचे जे आश्वासनं देतात, मोठी मोठी आश्वासनाला आम्हाला काय करायचे? तुम्ही आमच्यावर चार आमच्याकडे फक्त चार पैसे देता आणि तुम्ही <laughs> निवडून येता आणि तुमचं काम होतं. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि विचार बदलले पाहिजेत आणि जनते जनतेसाठी खुर्चीत बसलेत त्यासाठी जनतेला आश्वासन देऊ नये, जनतेची कामं करावीत. फक्त आश्वासनावर कुठलंही काही होऊ शकत नाही. आजची व परिस्थिती बघता, महागाई बघता, सर्व गोष्टी बघता सरकारने याचा विचार केला पाहिजे. काही जर तुटपुंजी रक्कम ज्या नागरिकांच्या हातात देऊन त्यांना फक्त पोटापुरतं जगवण्यापेक्षा त्यांचीही काही स्वप्न पूर्ण व्हावीत, त्यांचंही जीवन चांगलं जावं, त्यांच्या मुलाबाळांचं करिअर व्हावं, अशा त्या चांगल्या दृष्टीने खरंच नक्कीच विचार करावा. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तर गोष्टी आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊनही काही लो नागरिकांची स्वप्न असतात, तीही पूर्ण व्हावीत. त्या त्या दृष्टीने हे विचार करावा सरकारने. फक्त आता आमचा टॅक्स जातो, आम्ही क टॅक्स भरतो, त्याच्यातून तुम्ही सगळं करता. आज आज टॅक्स आहे नेहमीच तुम्ही म्हणता की ह्याच्यात खळखळाट आहे, तुमच्या तिजोरीत नेहमीच खळखळाट असतो, पण तुम्हा लोकांकडे तर भरपूर काय काय असतं आणि हे उघड येतं, आम्हाला दिसतं आहे, पण आम्ही बोलू शकत नाही. कुठे तर तुम्ही करोडोच्या संपत्ती कमवता, पण आम्हा नागरिकांना काही जर तुटपुंज्या रक्कमेमध्ये म्हणजे शांत बसावं लागतं आणि कुठेतरी ह्या गोष्टी दिसत आहेत. आणि आज तर एवढं ओपन होतं आहे की आम्हालाच आमची लाज वाटते, असं वाटतं आहे. कारण हे सगळं थांबलं पाहिजे, कुठेतरी थांबा. हे जीवन हे एकदाच आहे. हे पृथ्वीवर आपण काही दिवसाचे पाहुणे असतो, पण आपण या पृथ्वीवर कायमचे असल्यासारखं वातावरण होतं कुठेतरी. हे हे राजकीय वातावरण यामध्ये बदल घडला पाहिजे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात कुठेतरी लोकशाहीला वाव मिळाला पाहिजे. हुकू हुकुमशाहीकडे न जाता लोकशाही लोकशाहीच्या विचाराने तुम्ही काम करा, त्यांच्यासाठी काम करा, कुठेतरी निश्चित बदल होईल. एक नागरिक म्हणून माझी ही कळकळीची विनंती आहे सरकारला. एवढंच बोलून मी इथं थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.